नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडल्यानंतर मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मत व्यक्त केलं आहे. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर राजकारण चांगलेच रंगले आहे. यंदाचा निकाल हा महायुतीच्या बाजूने लागला असून महायुतीकडे एकतर्फी निकाल लागला आहे. मात्र तरीही अद्याप सत्तास्थापनेवर दावा करण्यात आलेला नाही. मात्र त्यापूर्वी सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन महत्त्वपूर्ण घोषणा केली. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावरील दावा सोडला आहे. यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र यावरून मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावरून दावा सोडल्यावर प्रतिक्रिया दिली आहे. जरांगे पाटील म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला हा त्यांचा राजकीय विषय आहे. त्याच्यावर आम्ही बोलणे योग्य नाही. आम्ही आमच्याच कामात आहोत. येत्या रविवारी आम्ही तुळजापूर दर्शनासाठी जात आहोत. मुख्यमंत्री कोणीही होवो, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु मराठ्यांची एकजूट सरकारचा घाम फोडणारी आहे. कोणीही आले तरी आम्हाला सुख नव्हते. आम्हाला संघर्ष करावाच लागणार आहे. कोणीही मुख्यमंत्री झाले तरी आरक्षण घेणार, सुट्टी नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. पुढे जरांगे पाटील म्हणाले की यावेळी मी आणि माझा समाज मैदानात नव्हतो. माझ्या समाजाने जे करायचे ते केले आहे. माझ्या समाजाशिवाय राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही. मराठा समाज ताकदीने प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहिला आहे. आता सरकारने मराठा समाजाच्या पाठीशी उभे राहून त्यांना आरक्षण मिळवून द्यावे. मस्तीत येऊ नये. आजकालचे सरकार भावनाशून्य आहे. त्यांना भावनेची किंमत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाबाबतीत काम केले आहे, पण आम्हाला पण लढावे लागले होते. पुढे ते म्हणाले की मराठ्यांना महाविकास आघाडी आणि महायुतीकडून सहजासहजी काहीही मिळालेलं नाही. मुख्यमंत्री हे आरक्षणाबाबत काम करू शकले, आरक्षण मिळवून देऊ लागले, पण सत्य हे पण आहे की आम्हाला सहजासहजी मिळाले नाही. परंतु मुख्यमंत्री कोणाला करायचे हा त्यांचा विषय आहे. आम्ही आमच्या आमरण उपोषणाच्या तयारीला लागलो आहोत. 132 पेक्षा जास्त मतदारसंघात 20,000च्या आसपास महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तिथे मराठ्यांनी सभा लावली असती तर पूर्ण राख झाली असती. महायुती जास्त मतांनी निवडून आली म्हणजे आता महायुती जबाबदारी वाढली आहे, असे स्पष्ट मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले आहे. पत्रकार परिषद घेत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले मत व्यक्त केले. ते म्हणाले की राज्यात मिळालेला हा सर्वात मोठा विजय आहे. महाविकास आघाडीने थांबवलेली कामे आम्ही मागच्या 2.5 वर्षात पूर्णत्वास नेली. काही कामे सुरू आहेत. मी कॉमन मॅन म्हणून काम केले. पायात भिंगरी लावून कार्यकर्त्याप्रमाणे काम केले. मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ताच राहणार. मी समाधानी आहे. आम्ही नाराज होऊन रडणारे नाही तर लढणारे आहोत. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत महाराष्ट्रासाठी काम करेन. मी काहीही ताणून ठेवलेले नाही.
मी काल पंतप्रधान मोदी यांना फोन केला होता. त्यांनी घेतलेला निर्णय आमच्यासाठी अंतिम आहे. सत्ता स्थापनेसाठी आमच्याकडून कोणतीही अडचण येणार नाही. मुख्यमंत्रिपदाबाबत भाजप श्रेष्ठी निर्णय घेतील त्याला आमचे समर्थन राहील असे देखील एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.